विधानसभा निवडणुकीत एक एक कार्यकर्ता जवळ करून प्रचाराला गती देण्यावर राजकीय पक्षांनी भर दिला असताना दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात बरेच प्रमुख पदाधिकारी, दुसऱ्या फळीतील प्रमुख कार्यकर्ते हे उघडपणे विरोधी गटाला साथ देऊन प्रचारात सक्रिय झालेत. पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात बंडखोरी केलेल्या उमेदवारावर कारवाईचा बडगा उगारण्याची भूमिका सर्वच पक्षांनी घेतल्याचं दिसत असताना विरोधकांना उघडपणे मदत करणाऱ्या अशा कार्यकर्त्यांसोबत कारवाईऐवजी सबुरीची भूमिका सर्व पक्षांनी घेतल्यानं त्यांची चर्चा आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात लक्षवेधी लढत होते ती कागलमध्ये. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे समरजित सिंग घाटगे यांच्यात निकराची लढत होते. या मतदारसंघात गेल्या काही निवडणुकांमध्ये तिरंगी लढत झाले. येथे पाच वेळा आमदार झालेले मुश्रीफ यांना शिवसेनेचे माजी आमदार संजय घाटगे हे त्यांचे महाविद्यालयीन मित्र आव्हान देत आहेत. या दोघांची लढत नुरा कुस्ती म्हणून पाहिली जाते. यावेळेला घाटगे यांनी त्यांचा कारखाना उभारण्यास मदत केल्याची परतफेड म्हणून आपली ताकद मुश्रीफ यांच्या पाठीशी उभी केल्यानं त्यांचं बळ वाढलंय. उद्धव ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार असल्यानं घाटगे हे आघाडी धर्माचे पालन करीत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्य समरजित घाटगे यांच्या प्रचाराला दिसायला हवेत, पण ते सध्या मैत्रीधर्म निभावत मुश्रीफ यांच्या प्रचारात धडाडीने उतरलेत. शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांचा कोल्हापूर दौरा झाला, त्यांनी आघाडी धर्माचं पालन केलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली, पण आपलेच काही पदाधिकारी विरोधकांना मदत करत असताना यावर त्यांनी मौन पाळलं. पन्हाळा मतदारसंघात जनसुराज्य शक्तीचे संस्थापक आमदार विनय कोरे यांच्याशी उद्धव ठाकरे शिवसेनेचे सत्यजित पाटील सरुडकर हा पारंपरिक सामना होतोय. येथे काँग्रेसशी संबंधित करण गायकवाड, अमर पाटील प्रमुख युवा नेते उघडपणे महायुतीच्या प्रचारात उतरलेत. इचलकरंजी मतदारसंघात भाजपचे राहुल आवाडे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे मदन कारंडे यांच्यात लढत होते. भाजपचे माजी उपनगराध्यक्ष अजित जाधव, माजी नगरसेवक प्रमोद पाटील हे तुतारीच्या प्रचारात उतरलेत. शिरोळमध्ये आमदार राजेंद्र पाटील आणि गणपतराव पाटील यांच्यात रंगतदार सामना होतोय. येथे भाजपशी संबंधित यादव काका पुतणे काँग्रेसचे उमेदवार गणपतराव पाटील यांना साथ देतात. अन्य मतदार मतदारसंघामध्ये काही कार्यकर्ते असेच विरोधी गटाची तळी उचलताना दिसत असले तर याबाबत सध्या तरी कारवाईऐवजी सारा अलबेला दिसत असल्यानं राजकारणातील निष्ठेची चर्चा होते.